उद्धव ठाकरेंशी बंड करून शिवसेना फोडेपर्यंत व 2024च्या विधानसभा निवडणुकीत स्पष्ट बहुमतानं सत्ता आणेपर्यंत भाजपचं एकनाथ शिंदे हे आमचे नेते आहेत हे पालुपद सुरू होतं. मात्र एकदा का भाजपची सत्ता आली आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले की याच शिंदेच्या शिवसेनेचे पंख छाटण्याचं काम सुरू झालंय. एकतर शिंदेंना आधी गृह मंत्रालय देण्यास नकार देण्यात आला, नंतर रायगड व नाशिकच्या पालकमंत्री पदावरून त्यांच्या मंत्र्यांना डावलण्यात आलं. उद्योग मंत्र्यांच्या खात्यात अधिकारीच वरचढ झालेत आणि आता तर दस्तूर खुद्द एकनाथ शिंदेंना आपत्ती व्यवस्थापनाच्या समितीवरूनही वगळण्यात आलंय. चाललंय काय नेमकं फडणवीस सरकारमध्ये? का नकोशी झालीय त्यांना शिंदे सेना? जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. भाजप आपल्या मित्रपक्षांचा वापर यूज अँड थ्रो करत असतं असा आरोप सातत्यानं सर्वच राज्यांमधून केला जातोय. महाराष्ट्र पुरतं बोलायचं झालं तर ज्या शिवसेनेचं बोट धरून 25-30 वर्षात भाजप मोठा झाला त्याच शिवसेनेत फूट पाडून त्यांनी आपली सत्ता आणली. उद्धव ठाकरेंसोबत बंड करणारा एक दमदार नेता म्हणून एकनाथ शिंदे यांना प्रोत्साहन देऊन सर्वतोपरी मदत करून भाजपनं ठाकरेंचं सरकार पाडलं व महायुतीचं सरकार आणलं. 2.5 वर्ष शिंदेंना संख्याबळाची पात्रता नसताना मुख्यमंत्री पदही दिलं. नंतरच्या निवडणुकाही शिंदेच्याच नेतृत्वात लढवण्यात आल्या. पावलोपावली प्रत्येक सभेत शिंदे हेच आमचे नेते आहेत असं भाजपचे नेते सांगायचे, तेव्हा शिंदेही या भ्रमात वावरत होते. पण नंतर जेव्हा विधानसभेत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं तेव्हा मात्र भाजपनं आपले खरे रंग दाखवायला सुरुवात केली. आधी त्यांनी एकनाथ शिंदेंचा मुख्यमंत्री पदावरचा दावा फेटाळून लावला. अर्थात तो चुकीचाच होता. सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजपच मुख्यमंत्री पदाचा दावेदार होता. पण आजवर महाराष्ट्रात चालत आलेल्या युती आघाड्यांच्या अलिखित नियमानुसार जर मुख्यमंत्री पद एका मित्र पक्षाकडे असेल तर दुसरं महत्वाचं गृह मंत्रालय दुसऱ्या मित्र पक्षाकडे असतं. पण भाजपनं इथे शिंदेंना हे पदही देण्यास नकार दिला. त्यांच्या पक्षातून कुणाला मंत्री करायचं हेही भाजपनंच ठरवलं. पालकमंत्री पदावरून असाच वाद भडकला. नाशिकचं पालकमंत्री पद दादा भुसेंकडून काढून गिरीश महाजनांना दिलं. रायगडच्या पालकमंत्री पदावरचा भरत गोगावलेंचा दावा खोडून काढला. वाद इतका वाढला की मुख्यमंत्र्यांनी या दोन्ही पालकमंत्र्यांना स्थगिती दिली. पण महिना होत आला तरी अजून हा पेच सोडवण्यात त्यांनी रस दाखवलेला नाही. आता तर या दोन्ही जिल्ह्याच्या डीपीसी बैठका अजित पवारांनी घेण्यास सुरुवात केली आहे. म्हणजेच वाद भाजप व शिंदे सेनेतला व तिथल्या बैठकांचे अधिकार अर्थमंत्री म्हणून अजित पवारांकडे आलेत अशी शिंदे सेनेची पोची करण्यात आली आहे. शिवसेनेतील आणखी एक मंत्री उदय सामंत हे तसे मुख्यमंत्री फडणवीस यांच्याही जवळचे.
नुकत्याच दावोस दौऱ्यात दोघेही जाऊन महाराष्ट्रासाठी मोठी गुंतवणूक घेऊन आले. मात्र इकडे त्यांच्या उद्योग खात्यातही जे काही महत्वाचे धोरणात्मक निर्णय घेतले जातात त्याबद्दल खुद्द सामंत यांनाही अधिकारी कळवत नसल्याचं समोर आलंय. स्वतः सामंत यांनीच प्रधान सचिवांना तसं पत्र पाठवून नाराजी व्यक्त केली आहे. मग हे अधिकारी कामकाज करतात तरी कुणाच्या इशाऱ्यावर, असा प्रश्न उपस्थित होतो. साहजिकच त्यांच्या संशयाची सुई पुन्हा मुख्यमंत्री कार्यालयाकडे जाते. MIDC तसंच उद्योग विभागाशी संबंधित काही महत्वाचे धोरणात्मक निर्णय परस्पर प्रशासकीय स्तरावर घेतले जातात. या खात्याचा मंत्री असूनही प्रधान सचिव व इतर प्रमुख अधिकारी त्याबद्दल आपल्याला साधे ब्रीफिंगही करत नाहीत असं सामंत यांचं म्हणणं आहे. याबाबतचं लेखी पत्रही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलंय. यापूर्वी शिंदे सेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्या परिवहन खात्यातही असाच अधिकाऱ्यांचा हस्तक्षेप वाढवण्यात आला. आतापर्यंत बहुतेक वेळा ST महामंडळाचं अध्यक्षपद हे लोकप्रतिनिधीकडे असायचं, पण भरत सेठ गोगावले हे मंत्री झाल्यामुळे त्यांच्याकडून हे पद काढून घेण्यात आलं व ते परिवहन खात्यातील सचिव दर्जाच्या अधिकाऱ्याकडे सोपवण्यात आलं. विशेष म्हणजे हा निर्णय परिवहन मंत्र्यांच्या परस्पर घेण्यात आला. यातही मुख्यमंत्री कार्यालयाचा हस्तक्षेप असल्याचा आरोप होतोय. याबद्दल सरनाईकांनी नाराजी व्यक्त केली आहे, पण काहीही झालं तरी मंत्री म्हणून अंतिम निर्णय माझाच असेल असं सांगून त्यांनी आपली आबरू झाकण्याचा प्रयत्न केला. पण उद्योग खात्यात सचिव दर्जाचे अधिकारी जसं संबंधित मंत्र्यांना विचारत नसल्याचं खुद्द मंत्र्यांच्या तक्रारी आहेत. त्यानुसार परिवहन विभागात CMO न नेमलेल्या अधिकाऱ्यांकडून मंत्र्यांना कितपत विचारणा होत असेल याविषयीही शंकाच आहे. यापूर्वी कॅबिनेट मंत्री होताच संजय शिरसाट यांचं सिडकोचं अध्यक्षपदही असंच तडकाफडकी काढून घेण्यात आलं होतं. या रीतीनं शिंदे सेनेच्या मंत्र्यांचे पंख छाटण्याचं काम सुरू आहे का अशी शंका आता उपस्थित केली जाते. हा झाला शिंदे सेनेच्या इतर मंत्र्यांचा विषय, पण दस्तूर खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही कोंडी करण्याची संधी सोडली जात नसल्याचं एका प्रकरणावरून समोर आलंय. राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन समितीतून शिंदे यांना डच्चू देण्यात आलाय. मुख्यमंत्री या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा तेच या समितीचे अध्यक्ष होते. आता महसूल, मदत व पुनर्वसन, आपत्ती व्यवस्थापन आणि आरोग्य मंत्र्यांचा समावेश आहे. उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारही या समितीत आहेत, पण दुसरे उपमुख्यमंत्री शिंदेंना त्यात का स्थान देण्यात आलं नाही हा प्रश्न आहे. जेव्हा जेव्हा राज्यात कुठेतरी पूर, भूकंप यासारखी नैसर्गिक आपत्तीचं संकट येतं तिथं पुनर्वसन, मदत कार्याचे अधिकार या समितीला असतात. यात शिंदे यांच्याकडील नगर विकास मंत्रालयाची भूमिकाही महत्त्वपूर्ण असते.
असं असताना शिंदेंना का वगळण्यात आलं असा प्रश्न आता त्यांचे समर्थक विचारतायत. एकूणच शिंदे सेनेच्या सर्वच मंत्र्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जात असल्याच्या आरोपात आता तथ्य दिसून येत आहे. त्यातच मुंबई मनपा निवडणुकीसाठी मनसेला सोबत घेण्याच्याही भाजपकडून हालचाली सुरू आहेत. यातून शिंदेचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा निष्कर्ष काढला जातोय. या पार्श्वभूमीवर अलीकडेच एकनाथ शिंदे यांनी आपल्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात आपल्याला कुणीही हलक्यात घेऊ नये, मी मोठी मोठी ऑपरेशन्स भूल न देता केली आहेत असा अप्रत्यक्ष इशारा भाजपला दिला होता. पण या ऑपरेशन्ससाठी लागणारे सर्वच टूल्स त्यांना भाजपनंच पुरवले होते हे कदाचित शिंदे विसरले असावेत. उद्या भाजपनं टूल्सच दिले नाहीत तर शिंदे ऑपरेशन करणार कसे असा खोचक प्रश्न भाजपच्याच गोटातून विचारला जातोय.